नांदुरा तालुक्यातील भोरवड येथे घरावरील टीनपत्र व लोखंडी अँगलची चोरी झाल्याची घटना 17 फेब्रुवारी रोजी घडली. याबाबत रमेश तायडे वय 50 वर्ष यांनी बोराखडी पोलिसात तक्रार दाखल केली. मात्र पोलिसांनी कोणतीही कारवाई न केल्याने फिर्यादीने जिल्हा पोलीस अधीक्षकांकडे लेखी तक्रार दाखल केली आहे. दिलेल्या तक्रारीत म्हटले आहे की फिर्यादी हा कामधंद्यानिमित्त नांदुरा येथे राहतो, तर गावातील वॉर्ड क्रमांक 3 मध्ये त्यांची जागा असून घर क्रमांक 61 या जागेचा मालक हर्षल तायडे असून अज्ञात पालककर्ता रमेश तायडे आहे. सदर जागेवर 30 टीन पत्रे व लोखंडी अँगलसह 30 फुटांचा लोखंडी पाईप वापरून सिमेंट विटांनी घर बांधले होते. 17 फेब्रुवारी रोजी सकाळी 11 वाजता गावात आले असता त्यांच्या घरावरील 30 टीन पत्रे लोखंडी अँगलसह 30 फुटांचा लोखंडी पाईप आढळून आला नाही. तेव्हा त्यांनी चौकशी केली असता ते चोरी झाल्याचे समजले. चोरी गेलेल्या मालाची किंमत जवळजवळ 50,000 रुपये असून याबाबत चौकशी करून आरोपी विरुद्ध कारवाई करावी अशी मागणी जिल्हा पोलीस अधीक्षकांकडे लेखी स्वरूपात केली असल्याचे रमेश तायडे यांनी सांगितले आहे.
येथील माझं 61 गट नंबर, घर नंबर 61 असून या घरावरील तीन पत्रे व अँगल दिनांक 17/2 रोजी अज्ञात व्यक्तीने चोरी नेले असा मी रिपोर्ट 18 तारखेला पोलीस स्टेशन बोराखेडी येथे दिलेला आहे. तरी अजून कोणतीही कारवाई झालेली नाही. तरी कारवाई होण्यात यावी, मला न्याय मिळावा ही विनंती.
पुरुषोत्तम भातुरकर, Vidarbha news, Nandura.